नमस्कार मित्रांनो, मी prakashgamewad brandshetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर या ठिकाणी आलो आता भावांनो आपण आणि आज आपल्याला करायचा आहे भावांनो, आपल्या घरी छोटासा गणपती आहे आणि आपण महाप्रसादाचे नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये आपण महाप्रसादानिमित्त आपण खिचडीचं नियोजन केलेलं आहे आणि आज आपण करणार आहोत भावांनो खिचडी आणि त्यासाठी आपण जात आहोत पत्रावळ्या आणण्यासाठी. पत्रावळ्या म्हणजे भावांनो आपण केळीचे पानं आणण्यासाठी जात आहोत. केळीच्या पानावरती महाप्रसाद जेव्हा आपण घेतो त्या महाप्रसाद घेते वेळेस भावांनो खूप चांगलं वाटते. केळीच्या पानावरती जेवण्याची मजा काही अलगच असते.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आणि चला तर मग आज आपण तुम्हाला दाखवणार आहे केळीचे पानं मी आणणार आहोत आणि त्यानंतर आपण जो महाप्रसादासाठी खिचडीचं नियोजन केलेलं आहे आणि ती खिचडी कशा प्रकारे आपण करणार आहोत ती तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या ब्लॉगच्या माध्यमातून सांगणारच आहे. त्यामुळे भावांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर मग आपण जाऊया आता केळीचे पानं आणण्यासाठी केळीच्या बनात. ते हे पहा विहीर, विहिरीचं पाणी आता मेवना काढणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. हे बघा, ते हातामध्ये पहा तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये हे आपण लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, ही दोरी याला बांधलेली आहे. तर याला काय म्हणतात हे व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. आता आपण जाऊया भावांनो केळीच्या बनात, कारण आपण जवळ आलोच आणि हे पोतं आपण घेतलेलं आहे आणि हे चाकू घेतलेला आहे. या चाकून आपण काय करणार आहोत माहित आहे का? केळीचे पानं कापणार आहोत. चला तुम्ही कापूया केळीचे पानं. हा आपल्या हातामध्ये चाकू आहे आणि भावांनो आपण केळीचं पान कसं कापायचं, व्यवस्थित कापलं पाहिजे. आणि ते आता तुम्हाला सांगतो, हे बघा, मी जेव्हा असं असं कापत होतो भावांनो त्यावेळेस टाइम जास्त लागत होता. आता पहा तुम्ही, हे बघा, म्हणजे कमी टाइम मध्ये आपण केळीचं पान व्यवस्थितपणे कापलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे.
शाबास।
आता परत तुम्हाला सांगतो भावांनो, हे पहा, ते हे चाकू घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा भावांनो, अशा प्रकारे तुम्ही कापू शकता. या ठिकाणी पाहू शकता आपण केळीचे पानं घेतलेले आहेत भावांनो. हे पहा, एवढे पानं आपल्याला बस झाले भावांनो, पाहू शकता तुम्ही, कारण घरी आधी नेलेले आहेत आणि त्यामुळे आपण पानं कमी घेतले.
त्या ठिकाणी आपण ज्या खिचडीचं नियोजन केलेलं आहे महाप्रसाद म्हणून, त्या खिचडीला आपण त्या खिचडीच्या आपण तयारीला लागलो. सुरुवातीला तुम्हाला दाखवत पाहू शकता तुम्ही या ठिकाणी भावांनो, या ठिकाणी पहा आपण वटाणे भिजू घातलेले आहेत खिचडीसाठी स्पेशल, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे इथं लसण, त्यानंतर भावांनो लवंग आणि इलायची, त्यानंतर ओवा आणि तेजपत्ता आणि हा गरम मसाला, म्हणजे याला आपण गावरानी भाषेमध्ये दिपल्या म्हणतो,
नहीं.
या तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कोथिंबीर आपण घेतलेला आहे, एवढा कोथिंबीर घेतलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर आपण अर्धा किलो मिरच्या आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर भावांनो आपण टमाटे घेतलेले आहेत, 5 किलो साठी आपण 2.5 किलो टमाटे घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. 2.5 किलो टमाटे पूर्ण आपण कापलेले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर भावांनो हे तांदूळ 5 किलो आपण घेतलेले आहेत आणि आपण आता याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. 5 किलो साठी आपण 1 किलो तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता तेल साधारण तुम्ही गरम चांगलं होऊ द्यायचं आणि जाळ सायलेंट कमी जाळ लावायचा याच्यामध्ये, जेणेकरून आपली कोणी जे आपण देणार आहोत करपली नाही पाहिजे. आपण आलू नाही आणलेले आहेत आणि आपलं जिरा राहिला होता भावांनो, हा जिरा आपण घेतलेला आहे या ठिकाणी. आणि सुरुवातीला तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर डायरेक्ट आपण हा गरम मसाला टाकायचा, म्हणजे हा डिपल्या टाकायचा, गावरानी भाषेमध्ये सांगायला गेलं तर त्या डिपल्या आपण टाकून घेऊ सुरुवातीला. त्यानंतर भावांनो लोंगा आणि इलायची तुम्हाला टाकायची आहे, तुम्हाला टाकायचं आहे पहा हे तेजपत्ता, थोडासा असं हलवून घ्यायचं भावांनो. तेल 1 किलो याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे, 1 किलो तेल बस झालं भावांनो. 5 किलोला 1 किलो तेल आपल्याला टाकायचं आहे. जिरा आणि ओवा आपण टाकून द्यायचा आहे आणि ओवा जास्त वेळ नाही ठेवायचा भावांनो, करपते, त्यामुळे आपण त्यानंतर लसण टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भावांनो मिरच्या टाकायच्या लगेच. त्यानंतर भावांनो कढीपत्ता टाकायचा आपल्याला. त्यानंतर भावांनो थोडंसं आपण जेवढं काय मटेरियल टाकलं त्याला असं हलवायचं, हे जे टाकलेलं मटेरियल आहे थोडंसं असं तांबूस तांबूस होऊ द्यायचं. आणि त्यानंतर भावांनो आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं आहे, हे वटाणे दिलेले आहेत आपण, म्हणजे हे वटाणे आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये. तर भावांनो ताईनं थोडा गरम मसाला कुटला होता घरी आणि चांगला असल्यामुळे आपण थोडासा चवसाठी आपण थोडासा नॉर्मल मध्ये गरम मसाला टाकूया. थोडासा भावांनो टाकलेला आहे आपण, तुम्ही टाका किंवा न टाका ते तुमच्यावर अवलंबून आहे. हे पूर्ण आपण लालसर होऊ दिलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं भावांनो, टमाटे टाकायचे आहेत. हे आपण 2.5 किलो टमाटे 5 किलो साठी घेतले आहेत, ते आपण टाकून देऊ.
टमाटे टाकलेले आहेत आणि त्यानंतर आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कारण हे पूर्ण मीठ भावांनो पूर्ण या मटेरियल मध्ये मिसळलं पाहिजे, कारण याच्यामध्ये आपण वाटाणे वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण जे मीठ आहे व्यवस्थितरित्या मिसळते, त्यामुळे आपण असं टाकलेलं आहे. भावांनो आपण टमाटे टाकलेले आहेत, त्यानंतर आपण लिंबू टाकणार आहोत. अर्धे लिंबू आपण घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे लिंबू कशासाठी, कारण या लिंबामुळं जी चव आहे त्या चवमध्ये थोडीशी भर होते आणि खिचडी एकदम जबरदस्त लागते. हे आपण टाकलेले आहेत. तर शेवटी भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा याच्यामधला कोथिंबीर घ्यायचा आहे, थोडासा याच्यामध्ये असा टाकून द्यायचा आहे. आणि बाकीचा जे कोथिंबीर आहे तुम्हाला तांदूळ टाकल्याच्या नंतर जेव्हा खिचडी थोडीशी शिजत शिजत येते त्यावेळेस तुम्हाला टाकायचं आहे. 15 ते 20 मिनिटं याच्यामध्ये पूर्ण मटेरियल टाकून याच्यावरती आपण झाकण झाकलेलं आहे पूर्ण व्यवस्थितरित्या. आता संपूर्ण मटेरियल आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत भावांनो, पाहू शकता तुम्ही. हे बघा भावांनो, एकदम असं जबरदस्त झालेलं आहे, हे पूर्ण असं व्यवस्थितरित्या मटेरियल झालेलं आहे तुमचं, हे पाहू शकता. आणि त्यामध्ये आता डायरेक्ट आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे. तांदूळ आपल्याला 5 किलो आहे त्याच्यामध्ये आणि पाणी त्याच्या दुप्पट आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे अंदाज तुम्हाला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तांदूळाच्या दुप्पट पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं कमी केलं भावांनो, कारण आपल्याला खिचडी मोकळी पाहिजे. आपण पाणी टाकलं आणि पूर्ण झाकून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचा आणि पुन्हा झाकून ठेवायचा आहे. पाण्याला उकळी आली होती, त्यानंतर आपण तांदूळ 2-3 वेळेस भावांनो स्वच्छ असे धुतले होते चांगले, जेणेकरून आपल्याला चांगली खिचडी झाली पाहिजे. आणि त्यानंतर आपण उकळलेल्या पाण्यामध्ये त्या पूर्ण तांदूळ स्वच्छ धुतलेले टाकले, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर पूर्णपणे अशा प्रकारे तांदूळ टाकल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला हलवायचा आहे भावांनो, अशा प्रकारे पाहू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला थोडंसं हे झाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता आपली खिचडी तयार झालेली आहे भावांनो, म्हणजेच आपला महाप्रसाद तयार झालेला आहे. तर कशा प्रकारची आपली खिचडी झाली आहे तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे पहा भावांनो, अशा प्रकारची आपली खिचडी झालेली आहे. आणि आता आपण गणपतीला महाप्रसाद ठेवूया आणि त्यानंतर आपण पंक्तीमध्ये जे आपले लहान लहान मुलं आलेले आहेत त्यांना आपण महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी बोलवलेले आहे, त्यांना आपण महाप्रसाद देऊया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया.
हे गणपती बाप्पा, जेवढे जण आपल्या व्हिडिओला पाहतात, पाहून कमेंट करतात, लाईक करतात, त्या सर्वांना सुखी ठेव.
तर भावांनो, आता आपण गणपती बाप्पाचा महाप्रसाद आपल्या लहान लहान जे मुलं आलेले आहेत त्यांना आपण देणार आहोत, त्यांना आपण जेवायला वाढणार आहोत. चला तर मग जाऊया आपण पुढे. या ठिकाणी पाहू शकता आपल्याला थोडी जागा कमी आहे, त्याच्यामुळे जागेची थोडी अडचण झालेली आहे, तरी पण आम्ही थोडा ऍडजस्ट केलेला आहे. या ठिकाणी आपण महाप्रसाद देऊया. आणि सुरुवातीला पाहायला गेलं बाजार देऊ भावांनो, सुरुवातीला पाहायला गेलं तर आपली पत्रवाळी जी आहे ती पत्रवाळी आपण दिलेली आहे, केळीचं पान, ज्यामध्ये जेवायला खूप चांगलं वाटते भावांनो.
लाल फूल, पिवळा फूल, गणपती बाप्पा ब्युटीफुल.
ए कशी झाली रे?
नंबर एक झाली.
ए कशी झाली खिचडी?
नंबर एक झाली.
कशी झाली?
खूपच छान.
कशी झाली खिचडी? कशी झाली रे?
खायला पान. पान.
Okay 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 okay. हा चला चला, झालं का जेवण? चला आता.
आजची खिचडी लय भारी चालते.
खरं
आजची खिचडी लय भारी चालते.
कशी झाली?
नंबर एक, नंबर एक चालते, नंबर एक.
खरं खरं.
हो, खरं, खरं. नंबर एक. चला, येतो मग.
गणपती बाप्पा.
मोरया.
ए पमा, खिचडी कशी झाली? संदीप कशी झाली? मामा खिचडी कशी झाली?
भावांनो, भाऊला म्हणलो कांदा कापून देतो म्हणलं, भाऊ म्हणला राहू दे म्हणला, तेवढं टेन्शन घेऊ नको, मी एका बुक्कीत फोडतो म्हणला. भाऊने एका बुक्कीत कांदा फोडला आणि जेवण केलं. अरे भावांनो, जेवण वगैरे झाल्याच्या नंतर बाहेर मुलं नाचत होती. चला तर मग पाहूया आपण त्यांचा थोडासा डान्स.
तर भावांनो, अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पा निमित्त महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. छोटासा महाप्रसाद होता भावांनो, आणि महाप्रसादाचं अशा प्रकारे छोटंसं नियोजन केलं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला भावांनो, व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. आणि हा brandshetkari या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. जय जवान जय किसान, गणपती बाप्पा मोरया.